हॉटेल सन्मानचा वाद पेटला, अनधिकृत बांधकामावरून संताप, प्रमोद कुलकर्णींचा उपोषणाचा इशारा. हॉटेल सन्मानच्या अनधिकृत बांधकामावरून शहरात संताप उसळला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद कुलकर्णी यांनी महापालिकेकडे वारंवार तक्रारी दिल्यानंतरही कारवाई न झाल्याने त्यांनी प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. हॉटेल मालक दीपक खैरे यांनी महापालिका प्रशासनाची दिशाभूल केली, प्रशासन मुद्दाम मौन बाळगते असा आरोप कुलकर्णी यांनी केला आहे. तसेच आता न्याय नाही मिळाला तर मी उपोषणाला बसणार असा इशारा त्यांनी दिला आहे. स्थानिक नागरिकांनीही महापालिकेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
मी प्रमोद कुलकर्णी. मी अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस साली सन्मान हॉटेलचा अतिक्रमणाचा विषय संदर्भात महानगरपालिकेमध्ये तक्रार केली होती. आजपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. उलटपक्षी मलाच उलटी नोटीस काढण्यात आली की तुम्ही त्या ज्याचं अतिक्रमण आहे त्याचं सात बारा उतारा, त्याचं लेआउटची कॉपी, त्याचं बांधकाम परमिशन. क्रमांक एक असा आहे माझा की मालक दीपक साहेबराव खैरे आणि खुलासा साहेबरावांनी दिला आहे, साहेबराव खैरे यांनी दिला आहे. सातबारावर नाव दीपक साहेबराव खैरे यांचं आहे, त्यांचाच खुलासा घ्यायला पाहिजे होता. नंबर एक. मला सा रचनाकार ऑफिसनी जी नोटीस काढली ती बेकायदेशीर आहे. नंबर दोन. नंबर तीन, त्यांचे गाळे, पत्राशेड याचे फोटो पण मी आत्ता आयुक्त साहेबांना दिलेत आणि प्रभाग अधिकाऱ्याला पण दिलेत. नंबर चार, प्र मुद्दा क्रमांक नंबर चार की त्याचे लेआउट, त्याचं सातबारा आणि त्याचं एन ए ऑर्डर हे पण मी त्यांना दिले. तर लवकरात लवकर माझी मागणी अशी आहे की आयुक्तांनी त्यावर कारवाई करून लवकर मोजणी करून मला अभिप्राय सादर करावा, अन्यथा मी आमरण उपोषणाला महानगरपालिकेसमोर आठ दिवसात बसणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी याची प्रशासनाची राहील.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.